आपल्याकडे मुलीचा जन्म झाला की म्हणतात लक्ष्मी आली असं म्हटलं जातं. मुली जन्माला आल्या की घरात चैतन्य, आनंद येतो. घरातील वातावरण प्रसन्न राहतं. ज्या घरात मुली असतात त्या घरी साक्षात माता लक्ष्मी वास करत असते. प्रत्येक घरात प्रत्येक मुलीचा सन्मान व्हायलाच हवा, कारण मुलगीच असते ती घराला घरपण देते, घरात उत्साह निर्माण करते आणि तो टिकवून ठेवते. जी स्वतः प्रेरणादायी असते आणि इतरांना देखील छान समजून घेते. खरं तर सगळ्याच मुली या लक्ष्मी स्वरूप असतात, कारण त्यांच्यामुळेच घर उभं असतं. सासरी गेल्यावरही त्या एक कुटुंब घडवतात. पण त्यातही काही विशिष्ट महिन्यामध्ये जन्म घेणाऱ्या मुली या भाग्यवान समजल्या जातात. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांचा आपल्या आयुष्यावर परिणाम होत असतो आणि त्यामुळेच काही महिने खूप शुभ मानले जातात. या महिन्यामध्ये जर मुलीचा जन्म झाला तर ते भाग्याचे मानले जाते. या मुली फक्त आईवडिलांकडेच नाही तर सासरीसुद्धा भाग्यवान समजल्या जातात. या मुली प्रत्येकाच्या हृदयामध्ये स्वतःचं चांगलं स्थान निर्माण करण्यात यशस्वीसुद्धा होतात. स्वतःची एक नवी ओळख निर्माण करण्यासाठी सतत प्रयत्नशील असतात. हे करण्यासाठी त्यांना कोणाच्याही आधाराची गरज नसते. कोणते आहेत ते महिने ज्या महिन्यात जन्मलेल्या मुलींना भाग्यवान म्हटलं जातं? चला जाणून घेऊयात, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. यामध्ये पहिला महिना आहे फेब्रुवारी महिना. या महिन्यामध्ये जन्मलेल्या मुली खूपच शांत स्वभावाच्या असतात, खूपच बुद्धिमानसुद्धा असतात. लग्न करून ज्या घरी जातात त्या घरीसुद्धा स्वतःसोबत सुख समृद्धी घेऊन जातात. या मुलींमुळे त्यांच्या कुटुंबात खूप सुख, समाधान आणि ऐश्वर मिळत राहतं. त्यानंतरचा दुसरा महिना आहे एप्रिल महिना. या महिन्यामध्ये जन्मलेल्या मुलींना साक्षात लक्ष्मीचे रूप मानलं जातं. या महिन्यामध्ये जन्म घेणाऱ्या मुलींचे ग्रह खूपच फलदायी असतात, ज्यामुळे या मुली प्रत्येक गोष्टीमध्ये यशस्वी होतात. या मुली ज्या कुटुंबामध्ये मोठ्या होतात तिथे त्यांना कशाचीही कमतरता भासत नाही. तसं ज्या मुलांशी या मुलींचा विवाह होतो त्या मुलांचं भाग्यसुद्धा आणखीनच उजळतं. त्यानंतरचा महिना आहे जून महिना. या महिन्यामध्ये जन्म घेणाऱ्या मुली खूपच नशीबवान असतात. जून महिन्यात जर मुलीचा जन्म झाला तर त्यांना साक्षात लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. या महिन्यात जन्म घेणाऱ्या मुली खूपच हट्टी असतात. आपलं ध्येय गाठण्यासाठी या मुली खूप मेहनत करतात. शुभ महिना म्हणजे सप्टेंबर महिना. या महिन्यामध्ये जन्म घेणाऱ्या मुलींच्या कुंडलीमध्ये चंद्र, बुध, शुक्र या तीनही ग्रहांचे मिलन होते. त्यामुळे या महिन्यात जन्म घेणाऱ्या मुली खूप श्रीमंत असतात. त्यांना त्यांच्या नशिबामुळे सर्व काही मिळते. या मुलींना कधीही कोणत्याही वस्तूची कमतरता भासत नाही. जे घर धनधान्याने संपन्न असते त्याच घरात या मुलींचा विवाह होतो. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.